जालन्यातून दीड वर्षापूर्वी पसार झालेल्या प्रेमी युगुलाचा शोध लावण्यात यश. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटची कारवाई. पुणे जिल्ह्यात प्रेमीयुगुलाने थाटला होता संसार. जालन्यातून दीड वर्षापूर्वी पसार झालेल्या प्रेमी युगुलाचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कारवाई केली आहे. जालना शहरातील टीव्ही सेंटर भागातील एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी भोकरदन येथे मामाच्या गावी गेली होती. त्या दरम्यान तिला तिच्या घराजवळच राहणाऱ्या अक्षय मोरे, वय 24 वर्ष, याने 13 एप्रिल 2024 रोजी पळून नेलं होतं. पोलीस ठाणे भोकरदन येथे दिनांक 13/4/2024 रोजी यातील फिर्यादी नामे कौतिक भीमराव साळवे, वय 42 वर्ष, व्यवसाय खासगी नोकरी, राहणार टीव्ही सेंटर जालना यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की दिनांक 13/4/2024 रोजी त्यांची मुलगी हीच भोकरदन येथून अक्षय मोरे, राहणार जालना याने पळून नेल्याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन भोकरदन येथे गुरण 165/2024 कलम 363 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल होऊन बराच कालावधी होऊन गेला तरी पीडिता व आरोपी मिळून येत नसल्याने सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने दिनांक 9/1/2025 रोजी anti human trafficking unit Jalna यांच्याकडे वर्ग करण्यात आला. Anti human trafficking unit Jalna येथील अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्यामध्ये बारकाईने माहिती काढून प्रकरणात तांत्रिक विश्लेषण केले असता नमूद आरोपी हा पीडित मुलीसोबत पोलीस ठाणे शिरूर, रक्षेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावामध्ये कामकाज करीत असून पीडितेसोबत तिथेच राहत आहे. याबाबत खात्री करून गेलो असता तेथे आरोपी व पीडिता मिळून आल्यावर त्यांना रीतसर ताब्यात घेऊन पुढील कारवाईस्तव पोलीस ठाणे भोकरदन येथे हजर केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, police head constable Krishna Dethe, police head constable Sagar Baviskar, महिला अंमलदार पुष्पा खरटमल, संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी केलेली आहे.